स्वराज्याची शपथ घेतली, स्वराज्याचं तोरण त्यांनी हातामध्ये बांधलं. मला सांगा, त्या काळामध्ये असं काहीच नव्हतं, कारण एका बाजूला मुघलशाही होती, अलीकडच्या बाजूला, पलीकडच्या बाजूला फ्रेंच आणि डच पोर्तुगीज होते आणि एका बाजूला त्या ठिकाणी आदिलशाही होती. ह्या सगळ्यामध्ये आदिलशाहीकडे त्यांचे वडील त्या ठिकाणी मनसबदार म्हणून कामाला होते. पुण्याची जहागिरी त्यांना मिळालेली होती आणि ती पुण्याची जहागिरी सांभाळत असताना मग त्या शिवाजी महाराजांना कुठेतरी असं वाटतं, म्हणजे वाटतं ते आपोआप वाटत नाही, जी आई नावाचा प्रकार आहे ना, ती आई त्यांना ती भरवते की एक काम करा ना राजे, किती दिवस आपण दुसऱ्याचं मनसबदार म्हणून काम केलं पाहिजे, किती दिवस आपण दुसऱ्याच्या चटाया दुसऱ्याच्या सतरंजा उचलल्या पाहिजे, कितीही चांगलं काम चालू असेल तरी आपल्याला का तिथं जाऊन काही करावं वाटत नाही. ही जी माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली तटस्थता आहे ना, ती दूर करून ठरवलं असतं तर त्यांनी सोन्याच्या ताटामध्ये जेवून सुद्धा त्यांचं आयुष्य संपवलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. पंधराव्या वर्षी ज्यावेळेस ते सवंगड्यांसह खेळायला जायचे ना, त्यावेळेस त्यांनी मावळे जमा करायला सुरुवात केली. आता मावळे जमा करायचे तर कसं जमा करायचे? मावळे जमा करत असताना ते जंगलामध्ये जायचे, कारण बाकीच्या लोकांचा धाक असायचा की कधीतरी हे येऊन आपल्यावरती आक्रमण करू शकतात किंवा आपल्याला काहीतरी म्हणू शकतात, यांची कुठली तयारी चालू आहे. कारण तो काळ तसाच होता, यवनांचा काळ होता आणि यवनांच्या काळामध्ये ह्या गोष्टीचं बंधन येत होतं. आणि मग त्या शिवाजी महाराजांनी काय केलं, कुठेतरी जंगलात जावं, झाडीमध्ये जावं, दहा वीस मुलांनी तिथं जावं, जा आपण कोणाला दिसत नाही अशा किर्र अंधारामध्ये त्या ठिकाणी दांडपट्टा चालवायचं शिकावं, तलवार चालवायचं शिकावं, घोड्यावर कसं बसायचं, घोड्यावरून कसं उतरायचं आणि शत्रू जर समोर आला तर त्याचा प्रतिकार कसा करायचा, असं प्रशिक्षण चालायचं. पण बघा ना, त्यावेळेस सुद्धा पंधराव्या वर्षी सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये मात्र एक आयडिया होती की जर कुणीतरी माझ्याकडे जर आला आणि तो जर माझ्यावरती आक्रमण करणार असेल तर मग मी काय केलं पाहिजे. तर एक माणूस झाडाच्या बाहेर कुठेतरी एक पोरगा त्यांनी ठेवलेला असायचा आणि त्याला सांगितलेलं असायचं की एक काम कर, कुणीतरी जर अनोळखी माणूस जर तिकडनं जर येताना दिसला तर तू फक्त एवढंच करायचं की एखाद्या पक्षाचा आवाज करायचा, आम्हाला कळेल की कुणीतरी आलेला आहे, आता आपण आपलं प्रशिक्षण थांबवलं पाहिजे. भारत स्वतंत्र त्याच्यानंतर झाला ना, त्यावेळेस भूमिगत चळवळ ही सुद्धा अशाच प्रकारची होती. गनिमी कावा तो शिवाजी महाराजांचा पुढच्या तर सगळ्या आयुष्यात, पण गनिमी काव्याची सुरुवात करताना प्रशिक्षणच गनिमी काव्याने सुरू झालं. आणि मग जेव्हा एक दिवस काय झालं, त्यांचं आतमध्ये प्रशिक्षण चालू होतं आणि प्रशिक्षण चालू असताना अचानक एक जण जो ओळखीचा नसतो तो त्या जंगलाच्या वाटेनं येतो. तो आल्यानंतर त्या ठिकाणी उभं केलेलं जे पोरगं असतं ना, ते उभं केलेलं पोरगं झाडावर असतं, ते खाली नसतं. आणि मग झाडावरून त्याने मोराचा आवाज त्या ठिकाणी वरून काढला आणि मोराचा आवाज काढल्यानंतर इकडे यांना कळालं की कुणीतरी येत आहे, आता आपण तलवारी लपून ठेवा आणि विटी दांडूचा खेळ चालू करा. तलवारी लपून ठेवल्या, विटी दांडू खेळायला सुरुवात केली, कारण शत्रूचं जर कोणी आलं तर समजावं की हे खेळताय.
ही युद्धनीती होती. आणि मग ज्या वेळेस तो अनोळखी पोरगा तिथं आला, तो आल्यानंतर तो लगेच म्हटला की शिवाजी राजा, मला तुमच्यामध्ये काही काम मिळेल का तुमच्या? कारण शिवाजी राजांकडे पुण्याची मनसबदारी होती, पुण्याचा परगणा त्यांच्याकडे होता, त्यामुळे ते राजे होतेच. फक्त स्वतःचं स्वराज्य नव्हतं, ते परक्यानं दिलेलं एक भीक होती आणि त्या भिकेचे तुकडे त्यांना तोडायचे नव्हते. आणि मग ज्या वेळेस तो मुलगा त्या ठिकाणी त्यांना येऊन विचारतो की मला तुमच्याकडे काही काम मिळेल का, त्यावेळेस तो सांगतो की एक काम कर, बघू काही जर असेल तुझ्या वाट्याला देण्यासारखं तर ते नक्कीच देऊ, तू आजच्या ऐवजी उद्या सकाळी. असं त्या ठिकाणी तो त्या मुलाला सांगतो. तो मुलगा तिथून परत फिरतो आणि परत फिरल्यानंतर थोडा पुढे चार पावलं जाऊन पुन्हा माघारी परततो आणि सांगतो, राजा एक गोष्ट सांगू का म्हणे. काय झालं म्हणे? म्हणे तुम्ही जो मुलगा तुम्हाला सावध करण्यासाठी बाहेर ठेवलेला आहे ना, तर तुम्ही फक्त त्या मुलाला एक सांगा की या दिवसामध्ये मोर ओरडत नाही. राजानं पटकन लगेच त्याच्याकडे बघितलं आणि त्याला विचारलं, जवळ ये म्हणे. कोण रे म्हणे तू? जी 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 साहेब, मी रामोशाचा बहिर्जी म्हणे. आणि तो बहिर्जी नाईक गुप्तहेर खात्याचा प्रमुख करण्यात आला. माणसं निवडायची असतात, माणसं शोधायची असतात, माणसं कशी शोधायची हे शिवाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे. उगीच नाही कोणामध्ये लगेच एखादी अशी गोष्ट आली की जर चार हजार जर सैनिक कोणाचं शत्रू पक्षाचं आले आलेलं असेल तर चार हजार सैनिकांना चारशे सैनिकांनी दिलेली जरब ही कशातून शिकलं तर या गनिमी काव्यामधून शिकलेलं आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी केल्या, अनेक लढाया केल्या आणि पुढच्या वयाच्या पंधरा वर्षापासून तर पन्नास वर्ष वयापर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला काही इथं सांगायचा नाही, पण त्या पस्तीस वर्षामध्ये त्यांनी पुन्हा एकदा धर्माचं राज्य प्रस्थापित करण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि मग जे भगवान श्रीकृष्णांनी त्या ठिकाणी कुरुक्षेत्रावरती गीतेमध्ये सांगितलेलं होतं अर्जुनासाठी, संभवामी युगे युगे, पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या रूपाने अकर्तृत्ववान असामान्य कर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण करत धर्माची संस्थापना करण्याचं काम त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केलं. सगळ्या प्रकारच्या यवनांचा निकराने पस्तीस वर्ष लढा देऊन सोळाशे चौऱ्याहत्तर साली स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. खरं तर हे स्वराज्य निर्माण करत असताना ते आपोआप नाही झालं. म्हणजे शिवाजी महाराजांची स्त्रियांकडे बघण्याची जी विचार असते ते सुद्धा आपण खरं तर सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं असतं की परस्त्री माते समान जाण हे कोणाकडून गेलं? हे संत तुकाराम महाराजांकडून शिवाजी राजांमध्ये त्या ठिकाणी पाझरलं. कारण ज्या वेळेस पंधरा वर्षाचे असताना त्यांनी शपथ घेतलेली होती. त्याही पूर्वी शिवाजी महाराज नऊ वर्षाचे होते त्यावेळेस पहिल्यांदा त्यांची संत तुकारामांबरोबर भेट झालेली होती मावळ प्रांतामध्ये. आणि त्या मावळ प्रांतामध्ये कीर्तनाला येऊन बसलेले छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अक्षरशः दोन कीर्तनांमध्ये त्यांच्यामध्ये वैराग्य निर्माण झालं. आणि त्यांनी ठरवलं, त्यांनी घरी जाऊन जिजाऊ मासाहेबांना सांगितलं की मासाहेब, मला स्वराज्य निर्माण नाही करायचं, मला ह्या सगळ्या गोष्टीचा त्याग करून मला संन्यासत्व स्वीकारायचं आहे. त्यावेळेस स्वतः जिजाऊ मासाहेब त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची भेट घेतात आणि त्यांना सांगतात की तुमच्यामधलं जे वैराग्य आहे हे वैराग्य त्या ठिकाणी यांच्यामध्ये रूपांतरित झालं. आणि जो कर्मयोग त्या ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाला सांगितला परित्राणाय साधून, तोच कर्मयोग या ठिकाणी तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना सांगितला की तुम्ही तुमच्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे, क्षत्रियानं जसं रणांगणामध्ये जाऊन युद्ध करावं असं अर्जुनाला त्या ठिकाणी देवाने सांगितलं, तसंच तुकाराम महाराजांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की राजे, या जनतेचं कल्याण करायचं असेल, जुलमी राजवट नष्ट करायची असेल, या सगळ्यांच्या जुलमातून आपल्या आया बहिणींची आबरूची लक्तर जर आपल्याला थांबवायची असेल तर मग काय केलं पाहिजे? तुम्हाला स्वराज्य निर्माण केलं पाहिजे. त्या स्वराज्यासाठी लागणारं मावळं पुरवण्यासाठी त्या ठिकाणी पायकाचे बारा अभंग तुकाराम महाराजांनी लिहिले आणि पायकाच्या अभंगामधून मावळ प्रांतामध्ये मोठ्या पद्धतीचे लोक त्या ठिकाणी सैन्यामध्ये पाठवण्याचं काम सुद्धा तुकाराम महाराजांनी केलं. आणि मग अशा पद्धतीचं गुरु शिष्यत्वाचं नातं जे भगवंताचं आणि अर्जुनाचं होतं, जे मधल्या काळामध्ये बुद्ध परंपरेमध्ये आलं, जे नंतरच्या परंपरेमध्ये त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांमध्ये आलं, जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत पोहोचलं, शिवाजी महाराजांपर्यंत ते पाझरत गेलं. आणि अशा पद्धतीचं ज्याला आपण म्हणतो की यदा यदा हि धर्मस्य.